आयुर्वेद उपचार व पंचकर्म शिबिर उत्साहात, शेकडो रुग्णांनी घेतला लाभ. श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार कारंजा येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या 725व्या जन्मोत्सवानिमित्त 3 जानेवारी रोजी येथे मोफत आयुर्वेद उपचार व पंचकर्म शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा शेकडो रुग्णांनी घेतला लाभ घेतला. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान कारंजा व प्रभा आयुर्वेद फाउंडेशन अकोला आणि आयुर्वेद प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कै गुरुवर्य वैद्य प्र. ता. जोशी नाना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे शिबिर घेण्यात आले. शिबिरामध्ये वातविकार, पोटाचे आजार, त्वचारोग, पाठीच्या मणक्याचे आजार यावर आयुर्वेद औषधी व पंचकर्मद्वारा उपचार करण्यात येऊन त्यांना मोफत औषधींचे वाटप करण्यात आले. शिबिरात सहभागी तज्ज्ञ डॉक्टरांनी सहभागी होऊन आपली वैद्यकीय सेवा श्रीचरणी अर्पण केली. त्यांचा संस्थांतर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.